आपण बघत आहात M K M news twenty four.
इथे जमलेल्या सगळ्या लाडक्या बहिणी आणि माझे सगळे लाडके भाऊ, माझे सगळे तरुण मित्र, ज्यांनी माझ्यावर प्रचंड मोठ्या प्रमाणात प्रेम केले ते माझे सगळे कार्यकर्ते, बंधूनो, भगिनीनो आणि माझ्या तरुण मित्रांनो, अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा महायुतीचा उमेदवार म्हणून आपण सगळ्यांनी मला प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून दिलं, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो, धन्यवाद देतो. आपण सगळ्यांनी जो विश्वास दाखवला त्या विश्वासाला कुठेही तडे पडणार नाही हे तुम्हाला या ठिकाणी मी सांगू इच्छितो. माझे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, शिवसेनेचे कार्यकर्ते, या सगळ्या कार्यकर्त्यांच्या सोबत आजपर्यंत माझे अत्यंत सलोख्याचे आणि चांगले संबंध राहिलेले आहेत. आपण सगळ्यांनी प्रचंड मेहनत केली, अर्जुनी मोरगावला निघाली, जागोजागी आपण सगळ्यांनी माझा सत्कार केला आणि मागच्या पंधरा दिवसापासून आपण सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. ही निवडणूक माझी नव्हती, आपल्या सगळ्यांची होती. अशा पद्धतीने आपण सगळे राबलात, रात्रीचा दिवस केला, अनेक रात्री आपण जाग झोपले नाही, जागलात, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं जे माझ्यावर प्रेम आहे हे असंच अबाधित राहील हे मी तुम्हाला या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आज या रॅलीमध्ये आपण प्रचंड जल्लोषाने या ठिकाणी सगळेजण नाचलात आणि अर्जुनी मोरगाव विधानसभा क्षेत्राचा या ठिकाणी आपण सगळ्यांनी मला उमेदवार म्हणून जेव्हा मी उभा झालो तेव्हापासून प्रचंड उत्साहानं आणि मेहनत करून तुम्ही मला या ठिकाणी निवडून दिला, विधानसभेवर पाठवला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. मी तुम्हा सगळ्यांना या ठिकाणी विश्वास देतो की आपल्या सगळ्यांची जी काही कामं असतील ती सगळी कामं मी अत्यंत मनापासून करेल, आपल्या अडीअडचणींना पण मी सोबत येईल आणि सगळे माझे महायुतीचे कार्यकर्ते या सगळ्यांना जसे पूर्वी पण तुम्ही माझे संग होते तसे आता पण आहात आणि पुढे पण राहा, असाच विश्वास एकमेकावर कायम राहील हे तुम्हाला या निमित्तानं मी सांगू इच्छितो. आणि आता आपण सगळेजण थकले असाल, कारण गुलाल इतका जास्त उधळला, इतका जास्त फुलांचा आणि हारांचा वर्षाव केला, हा प्रेम खरं असाच अबाधित राहील हे मी तुम्हाला या ठिकाणी अत्यंत विश्वासपूर्ण सांगू इच्छितो. आणि आपण सगळेजण मिळून पुढची पाच वर्ष असाच एकमेकांचा संबंध करून एकमेकांसाठी काम करूया एवढे या ठिकाणी सांगू इच्छितो. आणि आपणही सगळेजण थकले असाल, सगळेजण कुणाला इकडे जेवण करायचं असेल तर करता येईल, ज्यांना कुणाला, कारण आता भरपूर हे झाले. मी तुम्हाला सगळ्यांचे मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार, धन्यवाद.